नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची ब्रेकिंग न्यूज, ज्याच्या अनुसार आता बांगलादेशमुळे देशांतर्गत बाजारामध्ये लवकरच कांद्याच्या बाजारभावात 100% येणार आहे या ठिकाणी 500ची तेजी. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज आहे, ज्याच्या अनुसार आता बांगलादेशमुळे देशांतर्गत बाजारामध्ये लवकरच कांद्याच्या बाजारभावात येणार आहे या ठिकाणी 500ची तेजी. पण इथं प्रश्न उद्भवला आहे की इथून पुढे अखेर बांगलादेशमध्ये आपल्या सर्वांना असं काय घडताना या ठिकाणी दिसणार आहे की ज्याच्यामुळे बांगलादेशच्या या असणाऱ्या परिस्थितीमुळे भविष्यात देशांतर्गत बाजारात कांद्याच्या बाजारभाव 100% येणार आहे 500ची तेजी. आणि याला जोडून सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनात निर्माण झालेला सर्वात महत्त्वाचा यक्ष प्रश्न की अखेर बांगलादेशमुळे देशांतर्गत बाजारात कांद्याच्या भावात 500ची ही जी तेजी ती येण्यासाठी आणखीन आम्हाला या ठिकाणी किती वाट पाहावी लागणार आहे. जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनात सुद्धा हाच प्रश्न उपस्थित झाला असेल आणि आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जर याच प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घ्यायचा असेल तर मला वाटतं यासाठी आता आपण सर्वांनी जरूर हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओमधील माहिती आवडली तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आणखीन जर आपण सर्वांनी चॅनलला केलं नसेल सबस्क्राईब तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा या ठिकाणी सातत्यानं पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्याच्या अनुसार आता बांगलादेशमुळे लवकरच देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात 100% येणार आहे 500 रुपयांची तेजी. पण बांगलादेशमध्ये इथून पुढे आपल्या सर्वांना असं काय घडताना दिसत आहे की ज्याच्यामुळे आपल्या देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात येणार आहे 500ची तेजी. आणि ही 500ची तेजी येण्यासाठी मग आपल्या सर्वांना या ठिकाणी आणखीन किती वाट पाहावी लागणार? चला तर मग आपल्या मनात उत्पन्न झालेल्या सर्व प्रश्नांची जाणून घेऊयात या ठिकाणी अचूक आणि सविस्तर उत्तरे.
जर आपण सर्वांनी या ठिकाणी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची बाजारभाव पातळी ही 1200 ते 1500 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. बांगलादेशमध्ये आता सध्याच्या कंडिशनला संघर्ष पेटलाय, कारण काही व्यापाऱ्यांना IP परवाने मिळत आहेत तर काही व्यापाऱ्यांना IP परवाने मिळतच नाही आणि तस्करीच्या मार्गाने सुद्धा कांद्याची त्या ठिकाणी खरेदी व्हायला लागली. म्हणून व्यापारी वर्गामध्ये रोष वाढलाय आणि ग्राहकांना कांदा महाग सुद्धा मिळतोय. या सर्व घडामोडींचा उद्रेक झालाय आणि तिथले व्यापारी आता त्या ठिकाणी कोर्टात गेलेत. याच्यामुळे संघर्ष पेटत आहे आणि याच्यामुळेच तिढा हा वाढण्याची शक्यता आहे. आणि या ठिकाणी तडकाफडकी मग आपल्याला भविष्यात बांगलादेशची कांदा खरेदी ही भारतातून प्रचंड प्रमाणात वाढताना दिसू शकते. ही एक आपल्यासाठी असणारी सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. आणि एक गोष्ट लक्षात घ्या की बांगलादेशमध्ये त्या ठिकाणी कांदा अजिबात शिल्लक नाही, त्यांना खरेदी केल्याशिवाय गत्यंतर नाही, कारण त्यांचा जो कांदा आहे तो 1 जानेवारी नंतरच येणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपण जर म्हटलं 4 दिवस 8 दिवस एवढं लांबू शकते, पण ते 3 महिन्यापर्यंत कांदा न खरेदी करता राहू शकत नाहीत. म्हणून लक्षात घ्या की आपल्याला कांद्याच्या बाजारभावात जर पुढच्या 8-10 दिवसामध्ये बांगलादेशमुळे 500ची तेजी येताना दिसली तर आश्चर्य वाटायला नको, कारण बांगलादेशमध्ये कांद्याचे बाजारभाव दिवसेंदिवस वाढायला लागले, त्यामुळे बांगलादेश हा खरेदी केल्याशिवाय राहू शकत नाही. आता अशा परिस्थितीमध्ये मग विक्रीचा निर्णय कशा पद्धतीने घ्यायचा तर लक्षात घ्या, घाई नको, गडबड नको. आपण एवढे दिवस थांबलात, माहीत आहे तुमची अडचण आहे, परंतु एकच गोष्ट लक्षात घ्या की कांद्याचा बाजारभाव हा 1800 ते 2000 पर्यंत पुढील 15-20 दिवसात पोहोचणार आहे. तिथं कांद्याचा बाजारभाव पोहोचला की अजिबात थांबायचं नाही आणि तिथून पुढे प्रत्येक तेजीमध्ये 200-300 तेजी आली की टप्प्याटप्प्यानं कांदा हा विकून टाकायचा, ज्यामुळे आपला होईल खूप खूप फायदा. कारण भविष्यात बिहारच्या निवडणुका येतात, त्यामुळे सरकार काही कांद्याचा भाव जास्त वाढू देऊ शकत नाही. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कशा पद्धतीनं राहील याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओमधील माहिती मनापासून आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे या ठिकाणी खूप खूप आभार.